नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात News Marathi आणि आता बातमी आहे नीरा खोऱ्यातील पावसासंदर्भात आणि नीरा खोऱ्यातून नीरा नदीमध्ये येणाऱ्या पाण्यासंदर्भात. नीरा नदीमध्ये वीर धरणातून सध्या 71,349 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येते. काल रात्रीपासूनच या प्रमाणात पाणी सोडण्यात येते आणि आज दिनांक 26/8/2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून 71,349 क्युसेक्स वेगानं म्हणजे कालच्या इतकंच पाणी सोडण्यात येतं. त्यामुळे नीरा नदीला आज देखील महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. नीरा नदीमध्ये भाटघर धरणातून आज सकाळी 22,631 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून 12,060 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते, तर गुंजवणी धरणामधून 2433 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. हे एकूण 37,124 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात येते आणि ते वीर धरणामध्ये येते. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि त्यामुळे वीर धरणामधून सध्या 71,349 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदीला महापुराची परिस्थिती निर्माण झाली. तर भाटघर धरणाच्या क्षेत्रामध्ये काल दिवसभरात 82 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 120 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 23 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 69 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि या चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्यासुद्धा पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे वीर धरणातून पाणी सोडण्याचं प्रमाण हे आता स्थिर आहे. मात्र मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत असल्याने लोकांनी सतर्कता बाळगावी. यापेक्षा जास्त पाणीसुद्धा सोडलं जाऊ शकतं किंवा पाऊस कमी झाला तर पाणी सोडण्याच्या प्रमाणात घटसुद्धा केली जाऊ शकते असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. नीरा नदीकाठच्या लोकांनी नीरा नदी पात्रात जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमचं News Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.